मुलाला आत्महत्येस प्रवृत्त करणाऱ्यांना अटक करा, पालकमंत्र्यांकडे केली निवेदनाद्वारे मागणी. पालकमंत्री काका आम्हाला न्याय द्या, चिमुकलीचे पालकमंत्री वळसे पाटील यांना पत्र. सागवन येथील निलेश दत्तू डुकरे या युवकाने दिनांक एकवीस जुलै रोजी त्याच्या राहत्या घरी गळफास लावून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता. त्याचा उपचारादरम्यान तेवीस जुलै रोजी मृत्यू झाला. निलेश याच्या खिशात पाहिले असता त्याच्या लोअरच्या खिशामध्ये एक चिठ्ठी आढळून आली. त्या चिठ्ठीतील मजकुरावरून बुलढाणा शहर पोलीस ठाण्यात आरोपी विरुद्ध अपराध क्रमांक सहाशे त्रेपन्न अब्लिक दोन हजार चोवीस कलम एकशे आठ एकोणपन्नास तीन कंसात पाच भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसनुसार आरोपी मनोज चंदन राहणार सुंदरखेड, आरोपी अनिल बाबुराव जाधव राहणार जुना गाव अजिसपूर रोड सागवण बुलढाणा व विलास चिंचोले राहणार बुलढाणा यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्यातील आरोपी अद्यापही फरार असून त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी याकरिता मृतकांच्या आईवडिलांनी पालकमंत्री वळसे पाटील यांना एका निवेदनाद्वारे मागणी केली आहे. तर बारा वर्षीय मुलीने देखील वडिलांच्या मारेकऱ्यांना तात्काळ अटक करून न्याय मिळावा यासाठी पालकमंत्री यांना पत्र लिहिले आहे.
नमस्ते, माझं नाव निलिमा शेळके आहे. मी जो मृतक आहे निलेश डुकरे त्याची बहीण आहे. तर माझी एकच मागणी आहे, ज्या दिवशी रविवारी त्याने सकाळी साडेसात वाजता फाशी घेतली त्यावेळेस तो त्याची तब्येत थोडीशी काहीतरी सुधारणा होती, पण तीन दिवसानंतर मंगळवारी सकाळीच त्याचा मृत मृत झालेला आहे. पण आदल्या दिवशी त्याच्या संध्याकाळी त्याच्या खिशामध्ये चिठ्ठी सापडली. त्या चिठ्ठीमध्ये त्याने सविस्तर नाव वगैरे पण पूर्ण सविस्तर तिघांचे पण नावं त्याच्यामध्ये लिहिलेले आहे. पण त्याच्यामध्ये त्याने ती पण मागणी केलेली माझ्या भावाने की मला कर्ज काढून मला सगळं यांनी बरोबर केलेलं आहे माझ्या नावावर, माझा याच्यात कुठल्याच प्रकारचा दोष नाही आहे. पण त्याने सुद्धा म्हटलेलं आहे की मला याच्यामध्ये पूर्ण सखोल चौकशी झाली पाहिजे आणि त्याला सुद्धा त्याची ती मागणी आहे, त्याला पण न्याय मिळालाच पाहिजे. आणि आम्ही पूर्ण आज या ठिकाणी आमचं कुटुंब सुद्धा उपस्थित आहे, तर आम्हाला सुद्धा या बाबतीत आमचा पूर्ण न्याय हा मिळाला पाहिजे. आज आठ दिवस झाले पूर्ण आरोपी फरार आहे, यांची कुठल्याच बाबतीत म्हणजे कुठल्याच बाबतीत आम्ही इथे फक्त इथे पालकमंत्री येणार, त्यांना न्याय मिळण्यासाठी की आम्हाला ते पालकमंत्र्यांना भेटायचं आहे आणि त्यांना आम्ही हे निवेदन देणार आहे की ताबडतोब कारवाई झाली पाहिजे.
कशासाठी आला?
आणि आम्हा संपूर्ण कुटुंबाला आणि माझ्या भावाला सुद्धा आणि ही त्याची मुलगी आहे त्याला सुद्धा न्याय मिळालाच पाहिजे.
संपर्क करा.